शिवतीर्थावर मनसेचा गुढीपाडवा मेळावा, राज ठाकरे यांची तोफ आज धडाडणार. गुढीपाडवा मेळाव्याकडे लागलंय संपूर्ण राज्याचं लक्ष.
नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा.
नागपूर दौऱ्यामध्ये मोदींनी दिल्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मोदींकडून संघाच्या स्मृती मंदिरांसह दीक्षाभूमीला वंदन, माधव नेत्रालयाचं भूमिपूजन. शोभायात्रांच्या माध्यमातून हिंदू नवीन वर्ष स्वागताचा जल्लोष. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा सहभाग. नाकात नथ, डोळ्यावर गॉगल आणि नऊवारी साडीमध्ये महिलांची बुलेट स्वारी. कलाकारांकडून देखील नवीन वर्षाचं स्वागत. सिद्धार्थ जाधव, आदित्य ठाकरेंसह सेलिब्रिटींचं ढोलवादन. गिरगावच्या शोभायात्रेमध्ये सई ताम्हणकरचाही सहभाग. राज्यभरातल्या मंदिरांमध्ये गुढीपाडव्याचा उत्साह. तुळजापूर शिर्डी अंबाबाईच्या मंदिरावर विधिवत पूजा करत उभारली गुढी. प्रशांत कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कोरटकरच्या जामीन अर्जावर 1 एप्रिलला होणार फैसला.